नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत गार्लिक भेंडी मसाला. सध्या श्रावण चालू आहे, कोणत्या भाज्या करायच्या रोज सुचत नाही, तर एकदा ही भाजी नक्की ट्राय करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आणि या प्रकारे कट केलेला आहे. मधून इथे हे बघा, इथे सुद्धा कट मारलेला आहे. आणि बटाटा इथे एक घेतलेला आहे, सालं काढून कट केलेला आहे, पाण्यात टाकला कारण हा काळा पडतो बाहेर. तर आता आपण पुढचे प्रोसेस पाहूया. आपल्याला इथे भेंडे भाजून घ्यायचे आहेत लो टू मीडियम फ्लेमवर. तेल टाकूया 1 चमचा. 3 ते 4 मिनिटं आपण व्यवस्थित परतून घेऊया. भेंडी अशी फ्राय करून घ्यायची म्हणजे याचा चिकटपणा नाहीसा होतो. मस्त असे 4 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घालूया. इथे 10 ते 12 लसूण घेतलेले आहेत, एकदम बारीक कट केलेले आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लसूणचा वास खूप छान येतोय, आरोग्याला लसूण खूप चांगली असते. लसूण इथे परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये बटाटा घालूया. 3 ते 4 मिनिटं परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं परतून झालेले आहे. आता आपण याला झाकण लावून ठेवूया, म्हणजे आतमध्ये बटाटा शिजला जाईल. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे, बटाटा बऱ्याचपैकी शिजलेला आहे. आता यामध्ये भेंडे घालूया फ्राय केलेले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गरम मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर 1-1 चमचा आणि होममेड मसाला ॲड करूया आपण. धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा आणि ते पाव चमचा आमचूर पावडर.
व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण मधून भेंडे कट केलेले आहेत, हे बघा इथे, तर त्यामध्ये मसाला आणि मीठ चांगलं भरलं जातं, म्हणून याला कट मारायचं आहे. किडे वगैरे सर्व चेक केले होते, अजिबात किडे वगैरे नव्हती. आणि आता यामध्ये आपण मॅगी मसाला घालूया. मॅगी मसाल्यामुळे टेस्ट खूप छान लागते. भेंड्याप्रमाणे आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे, म्हणजे पाव चमचा इथे मॅगी मसाला घातलेला आहे. जर अर्धा किलो भेंडी असतील तर अर्धा चमचा मॅगी मसाला घाला. आता 2 मिनिटं हे परतून घेऊया. आता लो फ्लेमवर 2 मिनिटं झाकण लावून ठेवूया, म्हणजे बटाटा अजून शिजला जाईल. 2 मिनिटानंतर मस्त असं भेंडी मसाला छान अगदी शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता, कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे बटाटा पण छान शिजलेला आहे. तुम्ही पाहिजे तर अशी सुद्धा भाजी खाऊ शकता किंवा यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, म्हणजे चवीला खूप छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, लक्षात ठेवा. मस्त अशी भेंडी मसाला तयार आहे. बटाटा भेंडी मसाला, लसूणचा पण खूप फ्लेवर छान येतो आणि ही भाजी भाकरी, चपातीबरोबर, भाताबरोबर खूपच छान लागते. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सुद्धा आवडेल. रोज रोज त्याच त्याच भाज्या करून कंटाळा आला असेल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आता आपण गॅस बंद करूया. पाणी अजिबात न घालता मस्त अशी भेंडी मसाला, लसूण भेंडी मसाला तयार आहे. खूप भारी लागतो. सध्या श्रावण महिना चालू आहे, रोज रोज भाज्या कोणत्या करायच्या सुचत नाही, त्यामुळे एकदा ही भाजी नक्की करून पहा. तुम्ही 2 भाकऱ्या 2 चपात्या जास्त खाल.
लसूण भेंडी मसाला एकदा नक्की करून पहा, तुम्हाला सर्वांना आवडेल. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.